महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महाराष्ट्र दौरा सुरू केला, पण मात्र या महाराष्ट्र दौऱ्यामध्ये राज ठाकरे यांना ज्या ज्या ठिकाणी त्या हॉटेलवर मुक्कामासाठी थांबले होते त्या त्या ठिकाणी त्यांना विरोधसुद्धा पाहायला मिळाला. पण मात्र त्यांना विरोध करणारे जे कार्यकर्ते होते ते मराठा आरक्षणाच्या आडून राष्ट्रवादीचे आणि उबाठा गटाचे होते असं राज ठाकरे यांनी सांगितलेलं आहे. आणि बीडमध्ये तर राज ठाकरे यांच्या गाडीसमोर काही उबाठा कार्यकर्त्यांनी राज ठाकरे यांच्या गाडीसमोर सुपारी फेकून आंदोलन केलं आणि कशा पद्धतीचं वातावरण बीडमध्ये राज ठाकरे यांच्या रॅलीसमोर पाहायला मिळालं हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. पण मात्र तिकडं बीडमध्ये राज ठाकरे यांच्या गाडीसमोर सुपारी फेकून उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. इकडं Mumbai मध्ये udhav thakre यांच्या गाडीवर शेण आणि नारळ फेकून मनसे कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. नेमकं तिथं काय घडलं बघा हा व्हिडिओ.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की काल काही शिवसैनिकांनी आदरणीय माझ्या साहेबांच्या गाडीसमोर आंदोलन करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला आज उत्तर ठाण्यामध्ये महाराष्ट्र सैनिकांनी करारा दिला. जवळजवळ उद्धव ठाकरेंच्या ताफ्यातल्या 16 ते 17 गाड्या आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी नारळाने फोडल्या, कारण तुम्ही सुपाऱ्या मारल्यात तर आम्ही नारळ मारणार. आणि शेण मारलं गेलं, गडकरीला जे काय झालं ते तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल. माझी सर्व शिवसैनिकांना सांगणं आहे की कृपया राजसाहेबांच्या नादाला लागू नका. माझ्यासारखे हजारो वेडे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये काम करतात, सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाचं पालन करतात. आज आम्ही गडकरीपर्यंत आलो, तुमच्या गाड्यांपर्यंत आलो, उद्या आम्ही तुमच्या घरपर्यंत पण येऊ. त्यामुळे तुम्ही आमच्या नेत्यांवर बोलता ठीक आहे, पण सन्माननीय राजसाहेबांच्या बाबतीत जर असं काय करायचा विचार जरी कुठल्या कार्यकर्त्यांनी केला तर त्या कार्यकर्त्याला घरात घुसून मारल्याशिवाय महाराष्ट्र सैनिक गप्प बसणार नाही, एवढं नक्की. धन्यवाद.
ऐकलं, यामध्ये मनसेचे नेते अविनाश जाधव काय म्हणतायत की मनसेकडून जशाचं तसं उत्तरसुद्धा दिलं जाईल, म्हणजे ॲक्शन झाली की त्याची रिॲक्शनसुद्धा होणारच. कारण की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनासुद्धा विरोध करताना काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं होतं आणि त्यामध्ये उबाठा गटाचे कार्यकर्ते होते, त्यांनी विरोध केला होता. म्हणून आमच्या नेत्याला जर विरोध केला तर जशाचं तसं उत्तर मिळेल असे मनसे कार्यकर्त्यांनी आणि मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी सुद्धा सांगितलंय. आता या संपूर्ण कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन ताब्यात सुद्धा पोलिसांनी घेतलं होतं, पण मात्र त्या ठिकाणी राज ठाकरे यांचा व्हिडिओ कॉल आल्यानंतर कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जल्लोष सुद्धा केला होता. मनसे मनसे अशी घोषणाबाजी सुद्धा केली होती. मग आता ज्या पद्धतीनं मागच्या काही काळामध्ये ठाकरे विरुद्ध ठाकरे हा वाद मोठ्या प्रमाणात रंगला होता, मग पुन्हा एकदा त्याचा प्रत्यय 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये येईल का आणि ठाकरे विरुद्ध ठाकरे हा वाद पुन्हा एकदा पाहायला मिळेल का? या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.